तुमचे शंभर रुपये मागा.
मंडळी, रामकृष्ण हरी. बावीस जून म्हणजे रविवारी माऊलींची पालखी पुण्याहून सासवडला रवाना झाली. पंढरपूरच्या वारीमध्ये हा अतिशय महत्त्वाचा टप्पा मानला जातो, कारण पुणे सासवड हे बत्तीस किलोमीटरचं अंतर असून त्यामध्ये दिवेघाट लागतो. दिवेघाटाची चढण पालखीसाठी आव्हानात्मक मानली जाते. तसंच ह्या टप्प्यामध्ये वारकऱ्यांच्या शक्तीचं व भक्तीचं दर्शन घडून येतं. अनेक सामाजिक संस्थांच्या उपक्रमाची माहिती आपल्याला मिळते व अनेक गुणी कलाकार आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यातील सारसबागेसमोरील महालक्ष्मी मंदिरापासून मी वारीत सहभागी झालो, ज्याची सुरुवात महालक्ष्मीचं दर्शन घेऊन शंखनादाने झाली. वाटेत अनेक दिंड्या लागल्या. सारसबाग हडपसर साधारण साडेनऊ किलोमीटर अंतर चालून गेल्यावर हडपसर येथील बंटर विद्यालयामध्ये थांबलो. विद्यालयाच्या प्रांगणात अनेक उत्साही गृहिणी भारूड म्हणत होत्या, ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत होत्या व शंखनादही करत होत्या.
झग्गा शिवलाय नवा ग बाई मी, झग्गा शिवलाय नवा, झग्गा शिवलाय नवा ग बाई मी, झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, आणि झग्गा शिवलाय नवा ग बाई मी, झग्गा शिवलाय नवा.
कीट धारा तुना घे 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 धीरा कीट धीरा कीट तिरकिट तुना गिरा नाग तिरकिट तुना गिरा नाग धीर कीट धीर कीट धा धा तुना.
बंटर विद्यालयातून निघाल्यावर सर्वप्रथम कपाळाला गंध लावलं व वारीबरोबर चालायला लागलो. वारकऱ्यांची भजन म्हणण्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ते कोणतंही भजन वेगवेगळ्या चार पाच चालीत म्हणतात. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे वारकरी ती भजनं गायकी स्वरात अगदी तल्लीन होऊन त्यावर हावभाव करत गातात.
तिसरे वैशिष्ट्य म्हणजे ज्ञानोबा तुकोबा किंवा वासुदेव हरी असे केवळ दोन शब्द ते सुंदर पद्धतीने आळवतात. वारीच्या मार्गात सतत ज्ञानोबा तुकोबाचा गजर कानी पडत असतो. पखवाज, संबळ, हलगीच्या तालावर नाचणारी तरुणाईही आपण पाहतो. एखाद्या गाण्यावर तल्लीन होऊन नाचणारी महिला पाहिली की तिच्यातील कलावंताचे दर्शन घडते.
वारीत लहान मुलं विठ्ठलाची वेशभूषा करतात. त्या वेशभूषा केलेल्या विठ्ठलासोबत नाचायला आबालवृद्धही तयार असतात. वारीच्या मार्गात मलासुद्धा विठ्ठल मूर्त्या दिसल्या. त्यातील एक मूर्ती मी हातात घेऊन व डोक्यावर घेऊन काही अंतर चाललो. एव्हाना वडकी आले. तिथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी विसाव्यासाठी थांबली होती. इथून काही अंतर चालून गेल्यानंतर दिवेघाट सुरू झाला. काही अंतर चालून गेल्यानंतर माऊलींचा अश्व दिसला. माऊलींच्या अश्वावर कोणी बसत नाही, कारण त्या अश्वाच्या पाठीवरील उशीवर माऊलींचं अधिष्ठान आहे असं मानलं जातं. ह्या अश्वाला केलेला नमस्कार माऊलींपर्यंत पोचतो आणि माऊलींबरोबर तो विठुरायापर्यंत पोचतो अशी वारकरी संप्रदायाची भावना आहे. त्यानंतर जरीपटका घेऊन अश्वावर स्वार झालेला स्वाराचा अश्व दिसला. दरवर्षी पालखी सोहळ्याच्या बारा दिवस अगोदर हे मानाचे दोन्ही अश्व अंकली येथून प्रस्थान ठेवून तीनशे पंधरा किलोमीटरचा मार्ग पायी पार करत आळंदीस येतात. पुण्यापासून दिवेघाटापर्यंत साधारण वीस किलोमीटर अंतर चालून आल्यावर घाट चढताना सुद्धा वारकऱ्यांचा जोम व जोश अगदी उत्साहवर्धक असतो. त्यांच्यात कुठेही थकावट दिसून येत नाही याचं आश्चर्य वाटतं. घाटमाथ्यावरून खाली पाहिले असता वारकऱ्यांचे हे विलोभनीय दृश्य दिसते. ह्याच घाटात व वारीत आईला सरबत बनवण्यास मदत करणारा लहानगा दिसला. काही विचारांनी प्रेरित झालेले गडप्रेमी शिवप्रेमी तरुण दिसले. तसंच पाठीला बाक येऊन सुद्धा घाट चढणाऱ्या वारकऱ्याला पाहून आश्चर्यच वाटले.
हे तुमचे शंभर रुपये मागा.
थंड आहे ना? हो ताई, थंड आहे ना?
काय आहे ना तुम्हाला?
थंड द्या हो.
थंड माऊली बर्फ नाही इथं, येऊ दे ना ती गाड्यावरती इथं.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर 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 हर.
घाट चढत असताना सुद्धा काही तरुण तरुणी हलगीच्या तालावरती भक्तिगीतं, गवळण म्हणत नाचत होते. गजर करत भक्तिगीतं म्हणत घाट कधी संपला ते कळलंच नाही. सर्वांना कठीण टप्पा पार केल्याचा आनंद झाला होताच, पण समोर झेंडेवाडीचा विठोबा दिसल्यावर अंग शहारून आलं आणि आपोआप विठुरायाला नमस्कार केला गेला.
माऊली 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 ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली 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 बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की.
झेंडेवाडीच्या विठोबापासून काही अंतर चालून गेल्यावर झेंडेवाडीचे नागरिक माऊलींच्या रथाचं स्वागत करण्यास उत्सुक होते. थोड्याच वेळात माऊलींचा रथ झेंडेवाडीच्या विसाव्याजवळ आला, तेव्हा रथावरती पुष्पवृष्टी करण्यात आली व माऊलींच्या नावाचा गजर अगदी टिपेस पोचला. त्यानंतर विसाव्याचं दर्शन घेऊन मी निघालो. आषाढवारी दोन हजार पंचवीस अंतर्गत माऊलींच्या पुणे ते सासवड ह्या टप्प्यावरती बनवलेली चित्रफीत तुम्ही संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घरी परतत असताना आता घाटामध्ये अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. अंधारी घाटातून घरी परतणाऱ्या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी झेंडेवाडीचा विठोबा मात्र कटिबद्ध उभा होता.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.